भारताच्या राष्ट्रपतीला आणीबाणी घोषित करण्याचे तीन अधिकार आहेत. पहिला, राष्ट्रीय आणीबाणी कलम 352नुसार, दुसरं राज्यातील आणीबाणी कलम 356नुसार आणि तिसरं आर्थिक आणीबाणी कलम 360नुसार. राष्ट्रीय आणीबाणी आजपर्यंत भारतामध्ये तीन वेळा लागू करण्यात आली होती आणि राज्य आणीबाणी मात्र 125 वेळा वेगवेगळ्या घटक राज्यामध्ये लागू करण्यात आली होती आणि 2017मध्ये अरुणाचल प्रदेशमध्ये शेवटची ही अशा प्रकारची आणीबाणी घोषित करण्यात आली होती. आर्थिक आणीबाणी मात्र एकदाही भारतामध्ये आजपर्यंत लागू करण्यात आलेली नाही. राज्य आणीबाणी जी आहे हे राज्यपालाच्या शिफारसीनुसार जर एखाद्या घटक राज्यामध्ये आर्थिक संकट निर्माण झालं असेल, अशांतता निर्माण झाली असेल, घटक राज्याला सरकार चालवणे कठीण होत असेल, तर अशा परिस्थितीमध्ये राज्यपाल राष्ट्रपतीकडे शिफारस करतो आणि त्या ठिकाणी राष्ट्रपती आणीबाणी घोषित म्हणजे राष्ट्रपती राजवट लागू करतो.